ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार व्हा. चलो कोरेगाव, चलो कोरेगाव, चलो कोरेगाव. चला सत्ताधारी बनूया, चला सत्ताधारी बनूया. चलो कोरेगाव, चलो कोरेगाव. आमदार करण्यासाठी निर्धार मेळावा. प्रमुख अतिथी राष्ट्रीय नेते माननीय डॉक्टर राजेंद्र शिवाई साहेब, उपस्थिती सातारा जिल्हाध्यक्ष माननीय संजय गाडे उर्फ तात्या, कार्यक्रमाचे अध्यक्ष कोरेगाव तालुका अध्यक्ष पैलवान प्रशांत उबाळे, कार्यक्रमाचे स्वागताध्यक्ष जिल्हाध्यक्ष माननीय विशाल भाऊ कांबळे, विधानसभा माननीय चंद्रकांत दादा कांबळे यांना आमदार करण्यासाठी निर्धार करूया. यासाठी बुधवार रोड कोरेगाव येथे दुपारी ठीक बारा वाजता निर्धार मेळावा हजारोंच्या संख्येने उपस्थित.
बाबासाहेब आंबेडकरांचा.
चलो कोरेगाव, चलो कोरेगाव, चलो कोरेगाव. निर्धार मेळावा हजारोंच्या संख्येने उपस्थित राहून स्वाभिमानी ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार. चलो कोरेगाव, चलो कोरेगाव.
चातुर्वर्ण व्यवस्था मातीत गाडून माणसाला माणूस म्हणून जगवायला जगायला शिकवण्यासाठी परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान देशाला अर्पण केलं आणि संविधानामध्ये स्वातंत्र्य, समता, बंधुता आणि सामाजिक न्याय प्रवर्धित केला. दलित, पीडित, वंचित घटकाला जो पिढ्यानपिढ्या गुलामगिरीत दबलेला आहे, खचलेला, पिचलेला आहे, त्या वर्गाला सत्तेमध्ये बसवण्यासाठी बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये तरतूद केली आणि एकोणीसशे छप्पन्न धर्म दीक्षा देऊन बाबासाहेब आंबेडकरांनी एका वाक्यात सांगितलं आम्हाला की तुम्हाला सत्ताधारी जमात बनायचं आहे. घरी जाऊन घराच्या भिंतीवरती लिहून ठेवा की मला सत्ताधारी जमात बनायचंय म्हणून. ज्या दिवशी बाबासाहेबांनी आम्हाला हे सांगितलं त्या दिवसापासून या क्षणापर्यंत आम्ही फक्त सत्ताधारी जमात बनायचं हे बोलतच आलोय आणि स्वप्नच बघत आलोय, मात्र सत्ताधारी जमात बनण्याचा कधीही प्रयत्न केला नाही. ज्या ज्या वेळेला ऐक्य घडून आम्ही सत्ताधारी जमात बनण्याचा प्रयत्न केला त्यावेळेला आमचे सतरा आमदार आणि सात खासदार निवडून आले. तदनंतर ऐक्याला काही लोकांची दृष्ट लागली आणि आज अखेर बहुजन वर्ग एकत्र यायला तयार नाही. मातंग वेगळा, बौद्ध वेगळा, चर्मकार वेगळा, तेली माली साळी वेगळे, वेगवेगळ्या गटातटामध्ये विखुरल्यामुळं बाबासाहेब आंबेडकरांचं सत्ताधारी जमात व्हा बनण्याचं स्वप्न अधुरच राहिलं. आणि हे स्वप्न पूर्ण करण्याची जबाबदारी त्यावेळेला रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष दिवंगत माजी राज्यपाल रासू गवई साहेब यांनी सुरुवात केली. त्यांच्या महापरिनिर्वाणानंतर माननीय डॉक्टर राजेंद्र गवई साहेबांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र राज्यामध्ये विशेषतः सातारा जिल्ह्यामध्ये सत्ताधारी जमात बनण्याचा आम्ही कसोशीने प्रयत्न करत आहोत. लोकसभेची निवडणूक लढवली, आम्हाला महाविकास आघाडीवरती टीका टिप्पणी करायची नाही, आम्हाला महायुतीवरती सुद्धा टीका टिप्पणी करायची नाही. महायुती म्हटलं आणि महाविकास आघाडी म्हटलं, महाविकास आघाडी म्हटलं की प्राधान्यानं काँग्रेस मानली जाते. ज्या काँग्रेसने स्वातंत्र्यानंतर सत्तर वर्ष आज जातीवाद पोसला, जबाबदारीचं भान ठेवून सांगतो, ज्या काँग्रेसने जातीवाद पोसला त्या काँग्रेसने जातीवाद पोसल्यामुळे आज आर एस एस खुलेआमपणे शस्त्र घेऊन संचालन करते आणि आत्ताचं भाजपचं सरकार पोसलेला जातीवाद फक्त उघड करतंय. म्हणजे दोघंही आम्हाला घातक आहेत. त्यामुळे आम्हाला भाजपवर पण टीका करायची नाही, काँग्रेसवर पण करायची नाही, महायुतीवरती पण करायची नाही, महाविकास आघाडीवरती करायची नाही. मग आमचा हेतू काय आहे? बाबासाहेब आंबेडकरांचं स्वप्न जे आहे सत्ताधारी जमात बनाव, यासाठी आम्हाला आमचा पक्ष वाढवायचा आहे, आम्हाला आमची लोक जागी करायचे, आम्हाला आमची लोक शहाणी करायचे. मातंग असला तर तो आमचा भाऊ आहे, चर्मकार असला तर तो आमचा भाऊ आहे, साडी माळी तेली असेल, बारा बलुतेदार असेल, अठरा पगड जात असेल, हा आमचा भाव आहे. या सगळ्या भावांना एक संघ करून येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीला आम्हाला सामोरे जायचं आहे.
लोकसभेला आम्ही निर्णय घेतला होता, महाविकास आघाडीने आम्हाला जर आवाज दिला तर महाविकास आघाडीला आपण सहकार्य करू, कारण महायुती शंभर टक्के जातीवादी आहे, त्यामुळे त्यांना सहकार्य करण्याचा प्रश्नच निर्माण होत नाही. मात्र महाविकास आघाडी ही काही अंशी भ्रमात राहिली. भ्रमात राहिल्यामुळे महाविकास आघाडीचा सातारा जिल्ह्यामध्ये भ्रमाचा भोपळा फुटला आणि आम्ही मात्र आमची निवडणूक लढवून सदतीस हजार बासष्ट मतदान घेऊन सातारा लोकसभा मतदारसंघामध्ये किंगमेकरची भूमिका बजावली. तोच आधार घेऊन आम्ही जाहीरपणे आज या प्रतापसिंह नगराच्या ऐतिहासिक ठिकाणी, ऐतिहासिक ठिकाण एवढ्यासाठी म्हणायचं, प्रतापसिंह नगरमध्ये कष्टकरी समाज आहे, प्रतापसिंह नगरमध्ये हातावर पोट घेऊन फिरणारा समाज आहे, प्रतापसिंह नगरमध्ये कंपनीमध्ये काम करणारा समाज आहे, प्रतापसिंह नगरमध्ये कचरा वेचणारा समाज आहे, प्रतापसिंह नगरमध्ये भंगार गोळा करणारा समाज आहे, दलित पीडित समाज हा प्रतापसिंह नगरमध्ये. मात्र या प्रतापसिंह नगरला जाणीवपूर्वक प्रशासनाने टार्गेट करून बदनाम करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि याची जाणीव करून देण्यासाठी माननीय चंद्रकांत दादा कांबळे यांची कोरेगाव विधानसभा मतदारसंघातून आरपीआयचे अधिकृत उमेदवार म्हणून घोषणा झाल्यानंतर आरक्षण बचाव अभियानाच्या माध्यमातून संवादाची पहिली फेरी झाली. आज मात्र निर्धार मेळाव्याच्या माध्यमातून प्रचाराची संवादाच्या दुसऱ्या फेरीला सुरुवात केलेली आहे आणि त्यासाठी आम्ही ऐतिहासिक प्रतापसिंह नगर ठिकाण ठरवलेलं आहे. या प्रतापसिंह नगरमध्ये बाबासाहेब आंबेडकरांसाठी बाबासाहेब आंबेडकरांच्यासाठी जीव देणारे लोक तयार आहेत. या प्रतापसिंह नगरमध्ये लोकशाही साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांसाठी, वीर लहुजी वस्तादांसाठी प्राणाची आहुती देणार सुद्धा समाज या प्रतापसिंह नगरमध्ये आहे. मात्र काही अंशी प्रतापसिंह नगरमधल्या समाजाला बदनाम करण्यात आलं. काही लोकांनी चुकीची भूमिका घेतली असेल. माणूस मुळात वाईट नसतो, त्याला परिस्थिती वाईट बनवते. काही परिस्थितीने वाईट बनवलं असेल म्हणून बोटा मोजण्या इतपत लोक काही गुन्हेगारीकडे वळले असतील, मात्र त्यांची पोरं बाळ जगलीच नाही पाहिजे, त्यांचे वडील धारे जे वयस्कर आई वडील आहेत हे जगलेच नाही पाहिजे, एवढा नालायक विचार करून जिल्हा प्रशासनानं प्रतापसिंहनगरमध्ये बेकायदेशीर बुलडोजर चढवला आणि सगळ्यांना बेघर केलं. यावेळेला मानवाधिकाराचा पुळका आणणारे तथाकथित मानवाधिकाराचे अध्यक्ष भांग पिऊन झोपा काढतात की काय? अरे एखादा व्यक्ती गुन्हेगार असेल किंवा गुन्हेगार व्हायला प्रवर्तक केला असेल, त्याच्या बायका पोरांनी तुमचं काय वाकडं केलंय, त्याच्या वडील आई बापांनी तुमचं वाकडं काय केलंय? सातारा जिल्हा पोलिसांनी सुद्धा सुपारी घेतल्या पद्धतीनं प्रतापसिंहनगरमध्ये जी केलेली कारवाई आहे, या कारवाईचा हिसाब चुकता करायचा म्हणून आम्ही प्रतापसिंहनगर मधून कोरेगाव विधानसभा मतदारसंघात चंद्रकांत दादा कांबळेची प्रचाराची दुसरी फेरी सुरू करतोय.
आम्हाला खात्री आहे या ठिकाणी काही समाज महायुतीच्या बाजूने, काही समाज महाविकास आघाडीच्या बाजूने, दोन्ही बाजूने लोक घाबरले, प्रस्थापितांच्या दबावाला बळी पडलेले, खचले पिचले. मात्र मतदानाच्या रूपानं जे लोकसभेला केलं तीच भूमिका प्रतापसिंहनगरमध्ये कोरेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये बजावली जाईल, हा आत्मविश्वास माझ्या माणसांबाबत मला आहे. कारण मला खात्री आहे, मातंग असू, चर्मकार असू अथवा बौद्ध असू, हा काही झालं तरी बाबासाहेबांच्या विचाराची प्रतारणा करणार नाही, अण्णाभाऊ साठेंच्या विचाराची प्रतारणा करणार नाही. म्हणून आम्ही प्रचाराचा दुसरा टप्पा प्रतापसिंहनगरमधून सुरू केलेला आहे. प्रतापसिंहनगरमधल्या आबालवृद्ध माया बहिणीला, लहान लेकरांना नम्र निवेदन आहे, काँग्रेसवाले असू द्या, महाविकास आघाडी असू द्या, यांना संविधान बदलायचं आहे. महायुतीवाले भाजप असू द्या, शिवसेना असू द्या, यांना संविधान बदलायचं आहे. संविधान बदललं की पूर्ण मनुस्मृती लावणार आहेत. मग तुमच्या गळ्यात मडका आणि डोंगरावर झाडू बांधणार आहेत. बायकांनी फक्त खरकटच काढायचं, पोरच जन्माला घालायची, तर नोकरी व्यवसाय करायचा नाही, पुरुषाच्या बरोबर उभं राहायचं नाही. त्यांना हे हिंदू राष्ट्र घडवायचं आहे. बाबासाहेब आंबेडकरांना, शिवाजी महाराजांना हे असलं हिंदू राष्ट्र मान्य नव्हतं. संत तुकोबारायांचं हिंदुत्व आम्हाला मान्य आहे, बाबासाहेब आंबेडकरांचं हिंदुत्व आम्हाला मान्य आहे. होय, आम्हाला शेंडी जानवेचं हिंदुत्व मान्य नाही, म्हणून आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया स्वबळावर निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे प्रतापसिंहनगरासह तमाम कोरेगाव विधानसभा मतदारसंघातल्या सुज्ञ मतदार बंधू भगिनींना नम्र विनंतीने हात जोडून विनंती करतोय, वन विभागामध्ये अधिकारी म्हणून रिटायर झालेले सर्वसामान्य कुटुंबातले माननीय चंद्रकांतदादा कांबळे हे पश्चिम महाराष्ट्राचे महासचिव म्हणून डॉक्टर राजेंद्र गवई साहेबांच्या मार्गदर्शनाखाली काम करतायत. सर्वसामान्य कुटुंबातला माणूस आहे, तुमच्या हक्काचा माणूस आहे, तुमच्या जीवाभावाचा माणूस आहे. भलं दारू कुणाजवळ नाही घ्या, पैसे कुणाजवळ नाही घ्या, मटण कुणाजवळ नाही घ्या, मात्र बटन चंद्रकांत दादा कांबळेचाच दाबून त्यांना प्रचंड मताने विजय करायचा आहे. तिसऱ्या फेरीला चिन्ह घेऊन आम्ही आपल्यापर्यंत येणार आहे. आम्ही लोकसभेला घोषित केलं होतं, काही झालं तरी आम्ही माघार घेणार नाही. आज सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची शपथ घेतो, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंची शपथ घेतो, संत रोहिदासांची शपथ घेऊन सांगतो, शिवरायांची शपथ घेऊन सांगतो, वाटेल ते झालं तरी माया भगिनीनो, कोरेगाव विधानसभा मतदारसंघातून आरपीआयचा अधिकृत उमेदवार चंद्रकांत दादा कांबळे ही तेवढ्याच ताकदीने लढत देणार. दोन्ही आमदार पाडणार, दोन्ही आमदार शिंदे मात्र विकासाचे वांदे. हे दोन्ही आमदार गळ्यात गळा कधी घालतील, तुमचा आमचा गळा कापतील. त्यासाठी चंद्रकांत दादा कांबळेंना प्रचंड बहुमताने विजय करायचा आहे. काही झालं तरी आम्ही ही निवडणूक लढवणार आहे, हा आमचा शब्द. शपथ घेऊन जनतेला सांगतो, जनतेने मात्र आपलंच नाही करू म्हणून पदरात घेऊन बहुमताने विजय करावं. येणाऱ्या अठरा तारखेला कोरेगावमधील चित्राज मंगल कार्यालयामध्ये निर्धार मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे. कोरेगाव विधानसभा मतदारसंघातले तमाम मतदार नागरिक यांनी त्या मेळाव्याला उपस्थित राहावं. त्याची प्रचाराची दुसरी फेरी आणि हँडवेल आम्ही पब्लिश करत आहोत. त्या हँडवेलमध्ये आम्ही स्पष्ट म्हणलेलं आहे, हे निर्धार मेळाव्याचं हँडवेल आहे. निर्धार मेळाव्यात आम्ही स्पष्टपणे सांगितलेलं आहे आणि त्या निर्धार मेळाव्याला आम्ही स्पष्टपणे उल्लेख केलेला आहे, स्वातंत्र्यानंतर सत्तर वर्ष काँग्रेसने पोसलेला जातीवाद आणि भाजपचा उघड जातीवाद असल्याने सकल मराठ्यांसह गरीब मराठ्याला सुद्धा आरक्षण भेटलं पाहिजे. सकल मराठ्यांसह मागास वर्गाचे खच्चीकरण करण्यासाठी शिक्षण आणि आरक्षण रद्द करण्याचा त्यांचा हेतू उधळून लावण्यासाठी चंद्रकांतदादा कांबळेंना प्रचंड मताने विजय करा, हे सगळ्यांना मी मनपूर्वक आवाहन करतो आणि रजा घेतो. जय भीम, जय भारत, जय शिवराय, जय संविधान.
दादा साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. गाड़े साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं तो डरने की क्या बात है? हम तुम्हारे साथ हैं तो डरने की क्या बात है?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, महाराज की जय. गवई साहेब आगे बढ़ो, डॉक्टर राजेंद्र गवई साहेब आगे बढ़ो, चंद्रकांत दादा आगे बढ़ो, अरे हम तुम्हारे साथ हैं तो. जय भीम. गणपती बाप्पा मंगल मूर्ती लंबोदर पीतांबर कुंडली वंदना कर्ण वक्रतुंड आश्रमाचा संगती जय देव जय देव मंगलमूर्ती मंगलमूर्ती. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. ए अरे मुलांना देऊ नका, मुलांना घेऊ नका, घेऊ नका. ए अरे मुलांना देऊ नका आप्पा.
हो तात्यासाहेब,
अरे स्पीकर का बंद केलाय?
चला चला.
हा येतो ना आम्ही. फोन करायला सांगा, कोण अध्यक्ष म्हणून त्यांना फोन करायला सांगा मला.
नंबर आहे बघा पॅम्पलेट.
अध्यक्ष
शिवराज मंगल कार्यालय, नायरा पेट्रोल पंपासमोर, सातारा कोरेगाव रोड, कोरेगाव येथे दुपारी ठीक बारा वाजता निर्धार स्वाभिमानी ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार व्हा. चलो कोरेगाव, चलो कोरेगाव.